पोरांनो, आपल्या वर्गातील सर्व मुले आले आहेत का?
आले सर.
आपापले पुस्तके काढा आणि वाचत बसा, तोपर्यंत मी तुमचे पेपर तपासतो.
सर, आमच्या पेपरची तब्येत बरोबर नाही का? काय झालं त्याले?
अरे पेपरची तब्येत बिघडायला का ते सजीव आहे का? काल जे पेपर तुम्ही लिहिले होते ना ते तपासतो. ते तपासल्यानंतर तुम्हाला जे गुण पडतील ते इथे कळन आपल्याला.
बर, तपासा सर.
हे घे. अरे मागचे गेले काय पळून?
अरे पुस्तक फाडून कोण वाट असं कोण वाटलं तू?
अरे सरच म्हणत होते ना, आपापले पुस्तक फाडा आणि वाटत बसा.
अरे बाई रे, ते कानातलं घाल पहिले. सर म्हणत होते पुस्तक काढून आपापले वाचत बसा, आणि तू काय करू राहिला?
हो का? अरे यार, मग हे मशीन लागलं त्याच्यामुळे झालं सर. सगळेजण इकडे लक्ष द्या. काल पेपरमध्ये कोणाकोणा कसे दिवे लावले हे आता मी तुम्हाला सांगतो.
तो लावले का दिवे?
अरे मला ऐन टायमावर पेटीच भेटली नाही. मग काही पेटी भेटली असती ना तर लावली असती मी दिवे. शिवाला फक्त शंभर पैकी पाच गुण मिळाले. मूर्खा, पाच गुण मिळाले तरी हसू राहिला.
सर, मी हसू कोण राहिलो माहिती का तुम्हाला? मी पेपरमध्ये फक्त पिक्चरचं गाणं लिहिलं होतं आणि पाच गुण कुठून मिळाल मला?
हे व्यवस्थित दिसू बी नाही राहिलं, गॉगल कुठे ठेवला आपण? आकाश, तुला शंभर पैकी फक्त एक गुण मिळाला. हो सर, मी आता पेपर बरोबर लिहिला होता, मला हा एक गुण कस का पडला? पेपरमध्ये चार पाणी आळस म्हणजे काय हा निबंध लिहायचा होता. तो काय केलं, चार पाणी कोरी ठेवली आणि शेवटी फक्त लिहिलं आळस यालाच म्हणतात. आज मी तुम्हाला काय प्रश्न विचारतो त्याचे व्यवस्थित उत्तर द्या.
हो सर.
हो सर. पहिला प्रश्न, इंग्रजांनी चंद्रावर बर्फाचा आणि पाण्याचा शोध लावला, यातून तुम्ही काय शिकला?
सर, आता फक्त आपल्याला दारू आणि चकना घेऊन जायचं आहे.
दुसरा प्रश्न, एका वर्षात किती रात्री येतात? सर, दहा रात्री येतात. कशा येतात सांग बरं. नवरात्री आणि एक शिवरात्री. बरोबर आहे सर उत्तर. झाले का नाही दहा रात्री? मला सांगा, कॉफी शॉप आणि वाईन शॉप मध्ये काय फरक आहे?
सोपं आहे सर, प्रेमाची सुरुवात कॉफी शॉप मध्ये आणि शेवट वाईन शॉप मध्ये.
शिवा, तू सांग, तुला लढाईबद्दलची काही माहिती आहे का?
हो आहे सर.
सांग बरं थोडक्यात.
माझ्या आईने सांगेल आहे, घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नाही.
अरे मी तुझ्या घरच्या लढाईबद्दल नाही विचारतो, इंग्रजांनी जी लढाई केली त्याबद्दल मी तुला विचारतो.
मला नाही माहित ती लढाई.
आता मी तुम्हाला इतिहासाचा प्रश्न विचारतो. बादशाह अकबरने कुठपर्यंत राज्य केले? सर, पान नंबर सतरा ते सत्तेचाळीस पर्यंत. किती हुशार आहे रे तुम्ही, मला पण तुम्ही हुशार करसाल.
शिवा, सांग बरं, तू डोक्यात टोपी घालून काय तू शाळेत?
माझ्या डोक्यात काय चालू आहे तुम्हाला कळायला नाही पाहिजे म्हणून आहे सर.
सर, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? बर, विचार. सर, एका सायकलवर तेरा जण कसे बसवायचे सांगा बरं. अरे, सायकलवर फक्त तीन चार जण बसतात, तेरा जण कसे बसतील? ते सर, तुम्हाला उत्तर येत नाही बहुतेक. मला नाही माहित, तुला माहित असेल सांग बरं. एक ड्रायव्हर आणि दोन छक्के झाले की सर तेरा जण? बरोबर आहे का नाही उत्तर? बसले का नाही सायकलवर तेरा जण?
सर, मी पण एक प्रश्न विचारू का तुम्हाला? अय बावळ्या, सरळ ठेव ना ते घुसलं ते मला.
दादा यार, हुकलं तुटलं ते बी.
जरा सांभाळून ठेवते.
विचार, तू कशाला मागं थांबतो? विचार तू पण.
फेसबुक म्हणजे काय?
एक असे ठिकाण जिथे मुलगा एक जोक पोस्ट करतो, त्याला काही प्रतिसाद मिळत नाही आणि तोच जोक जर मुलीने पोस्ट केला तर तिला शंभर लाईक आणि वीस फ्रेंड रिक्वेस्ट येतात. बरोबर आहे ना?
हो सर, बरोबर आहे.
मला सांगा, जर आपल्या शाळेच्या समोर अणुबॉम्ब ठेवला तर तुम्ही काय कराल? सर, एक दोन तास बघणार, जर कोणा नेलं तर ठीक, नाही तर
स्टॉप रूम मध्ये जमा करणार.
आकाश, तू सांग, दहा नारळापैकी सात नारळ जर नासले तर खाली किती उरतील? दहा सर. ते कस काय उरतील सांग बरं. नासलेले नारळ नारळच राहील ना सर, त्याचे काय फणस होतील का? मी आता तुम्हाला व्याकरणातला एक प्रश्न विचारतो, उत्तर सांगसाल ना? सांगतो सर, फक्त विचारा तुम्ही.
सांगतो सर, फक्त विचारा तुम्ही.
मराठी व्याकरणात दोन प्रयोग आहे, एक कर्मणी प्रयोग आणि दुसरा कर्तरी प्रयोग.
बर मग सर.
मी व्हिस्की पितो किंवा रम पितो या वाक्यामध्ये कोणता प्रयोग येतो सांगा बरं का? सर, मी सांगू? असा तरतरी प्रयोग. मूर्खा, मी पिल्यावर काय होते ते विचारत नाही. तुम्हीच तर म्हणता की मी व्हिस्की पितो, व्हिस्की पिल्यावर तरतरी येते म्हणून तरतरी प्रयोग. लय हुशार आहे रे तुम्ही, तुम्ही मले पण हुशार करू राहिले. मग सर, विद्यार्थी कोणत्या सरचे?
मग सर, विद्यार्थी कोणत्या सरचे?
कोणत्या सरचे?
तुमचे ना सर, तुम्हीच तर शिकवता आम्हाला.
बर, आजचा क्लास संपला, जा घरी. तुमच्या का सर?
तुमच्या आहे का सर?
अरे, तुमच्या स्वतःच्या घरी जा, माझ्या घरी काय? जा लवकर घरी जा आणि अभ्यास करा. चाल मग घरी. चल, घरी जाऊन अभ्यास करू आपण.
आता कोणता अभ्यास करतो आपण?